तडका पॅनमध्ये मिरच्या टाकून तर पहा. अहो, ही एवढी सोपी रेसिपी आजपर्यंत तुम्ही कधीच केली नसेल. गॅस चालू करायचा, त्यावर तडका पॅन ठेवायचा आणि त्यामध्ये ह्या मिरच्या टाकताच अशी कमालीची रेसिपी तयार होते ना की लहान मोठे सगळेच अगदी आवडीने खातील. आता तुम्ही म्हणाल मिरच्यांची रेसिपी आणि लहान मुलंसुद्धा खातील, ते कसं काय? पुढे तुम्हाला समजेलच. तर पहा, त्यासाठी इथे सगळ्यात आधी आपल्याला मिरच्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला हा पदार्थ किती क्वांटिटीत करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे ह्या मिरच्या घेऊ शकता. आता ही मिरची आहे ना 2-3 दिवससुद्धा आरामात टिकणारी आहे, पण तरीसुद्धा मी रोजच करते, कारण ही मिरची करायला फक्त 2-3 मिनटं लागतात. त्यामुळे आपली रोजच्या रोज केली तरी होते किंवा तुम्ही एकदम करून ठेवलीत ना तरीसुद्धा चालणार आहे. पहा, इथे आपल्याला मिरच्या आधी धुवून घ्यायच्या, त्यानंतर ना अशा पद्धतीने देठं काढून कट करून घ्यायच्या. मी इथे या आकारामध्ये मिरची कट केलेली आहे. तुम्ही हवं तर थोडी मोठी किंवा अजून लहान कट करायची असेल तर तशीसुद्धा इथे मिरची कापून घेऊ शकता. तर आता आपली मिरची कापून झालेली आहे. त्यानंतर मी थोडा लसूण घेणार आहे. तर पहा, एक 8-10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. हा लसूण आपण थोडासा असा पेल्याने किंवा वाटीने थोडासा दाबून घेऊया. म्हणजे लसूण ठेचला गेला ना की त्याचा जो सुगंध आहे तो खूप छान उतरतो, जो फ्लेवर आहे ना तो छान उतरतो. तर पहा, अशा पद्धतीने आपण वाटीने हा असा ठेचून घेऊया. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण माझं चॅनल नवीन आहे आणि तुमच्या एकेका सबस्क्राईबची मला खूप जास्त गरज आहे. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने आता हा लसूण छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, अगदी या पद्धतीने. आता आपण काय करूया, तडका पॅनमध्ये ना सगळ्यात आधी तेल घालायचे आपल्याला. बरं, तेल घालताना पहा, एक पळी इतपत मी तेल घातले. तेल थोडंसं जास्तीचं घालायचं, म्हणजे हा पदार्थ आहे ना जो होणारा तो छान लागतो. आता याच तेलामध्ये आपल्याला सगळ्यात आधी घालायची आहे मोहरी, त्यानंतर जिरं घालायचं. जिरं मोहरी छान फुलली गेली ना की पांढरे तीळ घालायचे. त्यानंतरनं जो ठेचून बारीक चिरून घेतलेला लसूण होता ना तो घातला. आता लसूण तेलावरती छान असा परतून देऊया आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये हिंग ॲड करायचे. तर पहा, इथे मी अगदी चिमूटभर असं हिंग घातलं. हिंग आवर्जून घाला, हिंगामुळे खूप छान फ्लेवर येतो. त्यानंतर यामध्ये जी कट करून ठेवलेली मिरची होती ती घालून घ्यायची. बरं, यात अजूनही आपल्याला काही जिन्नस घालायचे आहेत बरं का, आणि ते खूप महत्त्वाचे आहेत. तर आता मी इथे मिरची घालून घेतली. आता मिरचीसुद्धा तेलावरती आहे ना छान अशी परतवून घेऊया.
मिरचीला छान डाग पडेपर्यंत मिरची परतायची आहे. मी तुम्हाला म्हटलं ना की लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात. ही पोपटी मिरची अजिबात तिखट नसते आणि जास्त परतवून घेतल्यामुळे त्याचा तिखटपणा पूर्णपणे निघून जातो. त्याचबरोबर पुढे आपण यात एक असा जिन्नस ॲड करणार आहे ज्यामुळे ही मिरची अजिबात तिखट लागणार नाही. तर पहा, इथे मी मिरची लसूण छान असा परतवून घेते. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाय, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहताय ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. अगदी चिमूटभर हळद घातली, त्यानंतर धना पावडर घालायची, थोडासा कोणत्याही प्रकारचा गरम मसाला घालायचा, अगदी कोणताही गरम मसाला जो तुमच्याकडे असेल ना तो. आता त्यानंतरनं हे सगळं एकदा मिक्स करून घेऊया. पहा, मस्त अशी मिरची तळली गेली आहे आणि लसूणसुद्धा छान भाजला गेलेला आहे. आता लसूण आणि मिरची असा भाजेपर्यंतच तुम्हाला हे भाजून घ्यायचं आहे, तरच ही मिरची खायला कुरकुरीत आणि मस्त लागेल. आता एक चमचाभर मी इथे दाण्याचा कूट घातला आहे. शेंगदाण्याचा कूट घालायचा, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरनं यामध्ये ना मी लिंबाचा रस घालणार आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे ही मिरची अजिबात तिखट लागत नाही. तुम्ही यापूर्वी आहे ना कधीच ही मिरची केली नसणार आहे, या पद्धतीने तरी केली नसेल. आणि छान असा लसूण पूर्ण तळेपर्यंत, मिरची छान खरपूस होईपर्यंत ही मिरची तुम्ही भाजून पहा, खूप छान लागते. आता पहा, यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरनं गॅस बंद करायचा. आपली मिरची तयार झालेली आहे. आता मी इथे थोडी करायची आहे म्हणून तडका पॅनमध्ये केली आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटीत करायची असेल तर तुम्ही कढईतसुद्धा करू शकता. उद्या पुन्हा भेटूयात. बाय.